नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वेळ आहे सकाळची आणि वाजलेले आहेत 8 आणि सकाळ सकाळी 8 वाजता काय आता ताई म्हणाल आज काय नवीन, तर आज नवीन असं आहे की बरेच जण मला म्हणत होते की ताई तुमच्या येथील डॉगची कॅस्ट्रेशन करा, त्यांची नसबंदी करून टाका. तर त्यासाठी गाडी बोलवले. तर आज पहिले मी एडीला देणार आहे, कारण एडीचा थोडासा प्रॉब्लेम पण झालेला आहे, थोडीशी आजारी आहे. तर काय आजार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर चला आता ते डॉक्टर आलेत आणि एडीला मी इथे कोंडून ठेवलं आहे, तर बघूया चला, कारण एडी अशी सहजासहजी हातात मिळत नाही म्हणून तिला आतमध्ये जाळ्यांमध्ये कोंडून ठेवले.
येडा बाहेर आहे पण.
आणि येडा बाहेर आहे, येडा काय भेटला नाही.
तो काय आला नाही अजून.
तर ही बघा, हिला ठेवलं इथं कोंडून आतमध्ये. हो त्याला आणि टायगरला बांधलं. टायगरची तुम्ही काय करते या ना, ती आत येईल नंतर,
ती घरात येईल हा?
म्हणूनच सांगते. याची नाटकं चालू झालीत. हे बघा याले या. तर येडीला इथं कोंडला. आता ते डॉक्टर येत आहे तिथून. दोन्ही दरवाजे लावून घेतलेत गेट, कारण एडी आहे ना सहजासहजी अशी हाती लागत नाही, हात पण लावू देत नाही.
हात पण लावू देत नाही.
बघा अशी पकडाय, हे हात करायला गेलं ना तरी पळून जाते. बघा यो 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 ना, काय करत काय करणार आता, आता आहे ना म्हणून ये. ही कशी काय तुम्हाला भेटली आतमध्ये?
भाकर टाकलं होतं.
<laughs> ती म्हणते मला का आतमध्ये ठेवले काय कळत आहे मला, सोडा.
तिथं ते दाखव ना ते तुला काय आजार झालाय तो.
हां, तर तिला आजार काय झालाय मी तुम्हाला दाखवते. हां हे बघा, नो नो नो, ती बघा ती थांबतच नाही. बघा तिच्या पाठीमागं आहे ना, हे बघा तिथं आहे ना तिच्या. ए थांब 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 थांब, यो यो यो. इथं बघा तिला असं तिचं ब्लडिंग होतं इथून.
काका तिकडून पाठवू काय?
तर
इकडून आणा बोललो होतो तुला.
हा इकडून आले, तो बली काका बोलत होते इकडून.
मग त्याला तो याला आमच्या आता खोल नको.
त्याला जाऊ दे, बळी जाऊ दे, बळी जाऊ, दरवाजा उघडू नको. हा
हे बघा,
आतमध्ये आहे ना?
हा ये आताच आहे, उघडू नको.
एक कोंडलेली आहे, एक बाहेर आहे.
याला पण पकडायचं होतं,
याला अर्जंट मध्ये, याला ना अर्जंट शॉट दाखवायचा म्हणजे गपचूप तो पण सापडेल म्हणजे आपल्याला. याला कोंडलेली आहे आता.
हिला कोण लई भेटणार, हिचं काही टेन्शन नाही आता.
ही बघा, आता ही तर भेटेल.
इकडे
नाही, पळायला लागली, पळायला लागली. या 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 या.
थांबा जरा, बांधून झाल्यावर करा. थांबा, आता नका काढू. थांब, थांब. इकडे.
काय काय काय
आता काढा व्हिडिओ.
काय बरोबर भेटली ती आता.
करतात ते ना?
हा मग
हा का?
आता हे पण बरोबर ह्याला पण द्यायचं आहे.
आता काही टेन्शन नाही. हा त्याला पण धर ना तसाच
त्याला घ्या आतमध्ये गपचूप, घे त्याला पण.
आता काढा व्हिडिओ.
दरवाजा. हा अरे वा,
हे खोलू आता कडी. ह्याला पण आतमध्ये घेऊ.
अरे वा, हा घे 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 घे.
त्याला घ्या आतमध्ये.
येडे या, चला या या येडी या.
चले.
आता येडीला घेऊन गेले, बरं झालं वा. अहो भरपूर फेमेल आहेत अजून. येडा म्हणतोय काय झालं, चला या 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 येडे या, येडे धर धर या.
यश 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 जल्दी, यश जल्दी, यश जल्दी, यश जल्दी. काय यश! अशा रीतीने येडीला पकडून दिलेला आहे. आणि ह्याचा बघा, ह्याचं काय चाललंय, याला स्मेलिंग आले, काय झालंय. आणि येडा काय भेटला नाही. येड्याला खूप प्रयत्न केले पण येडा पडतोय इकडं तिकडं, भेटतच नाही. तर जाऊ द्या. तर आपल्या मैदानात जे खाली आहेत ना फिमेल डॉग, फिमेललाच जास्त करून दिलेत पकडून. सगळी पळतायत ते बघा, सगळ्यांची पळापळी चालू झाली, बिचाऱ्यांना काय कळतंय. तर अशा खाली मैदानातले डॉगसुद्धा दिलेले आहेत, 5 ते 6 दिलेले आहेत वाटतं. सो ठीक आहे, चला आता बरं झालं बिचाऱ्यांचं, तेवढीच पैदास होणार नाही आणि पिल्लं झाली तरी मरून जातात. त्यासाठी हे असं एक छोटासा प्रयत्न केला आम्ही, म्हणजे डॉक्टरांना सांगून त्यांना फोन वगैरे करून त्यांनी आता नेलेलं आहे. त्यांचं आता कॅस्ट्रेशन करतील आणि मग नंतर त्यांना चांगले होतील मग ते, आणि मग ते नंतर आणून सोडतील सुद्धा. बोलले 7 दिवसानंतर आम्ही ते आणून सोडतो यांना. फरसाण खायला या सगळ्यांनी. बघा टायगरला माझ्या लय फरसाण आवडतो आणि पोरगा कोणत्या पोझिशनमध्ये खातोय ते बघा. आता तुम्ही म्हणाल ताई त्याला असं झोपून देऊ नका, पण तो मगाचपासून खातोय. हा बघा, मी जेवढे खाते तेवढा तो पण खातोय. यात सगळ्या शेव गाठ्या खाऊन घेतल्यात त्यांनी. ह्या ज्या गाठ्या आहेत ना ह्या पण खातो, पापडी खातो टायगर. बघा झोपूनच खातोय मगापासून. हा बघतोय बराबर. बस तुला खातोय, पापडी पण खाणार आहे बघा. माझा पोरगा ऑलराऊंडर आहे, सगळं खातोय. है ना तागुली? घशात नाही अटकणार त्याच्या, कारण त्यांची पचनक्रिया अशी सरळ आहे. आता तो झोपला बसलाय म्हणून, झोपलाय म्हणून. खा. तुमचे डॉग असे झोपून काय खातात का मला नक्की कमेंट करून सांगा. हा पोरगा बघा लाडोबा. आता शॅम्पी सगळ्यात मोठी, दोन दोन.
टायगर पाणी पितोय. हा बाबू, पी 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 पी, आहे मी इथंच आहे. आणि येडा बघा तिथं बसलाय. हा येडा बघा आज एकटाच बसलाय तिथं आणि तुम्हाला चांगलाच घाबरायला लागलाय आता. अगोदर तो खूप घाबरायचा, पण आता काय झालं, सकाळी आहे ना त्याला भेटत नव्हतं ना, ते डॉग आले, म्हणजे ते डॉग पकडायला आलेले ना ती माणसं दोघं जण, तर त्यांना तो भेटत नव्हता. तर मी काय केलं, त्याच्या अंगावर हा टपच ठेवला. <laughs> तर तो खाली असा राहिलेला, तर तो टप उलटा करून पळून गेला. तो तो आलाच नाही, तो डायरेक्ट आताशी आलाय. आहे ना तागुली? येडा कुठे गेला? पी तू पाणी पी. तर येडी गेले आणि येड्याला एकदम हे झालंय की माझी मैत्रीण, माझी बहीण गेली कुठं. दोघं भाऊ बहीण आहेत ते, येडा आणि येडी. येडी बिचारी गेली. गेली म्हणजे त्याला नेलाय कॅस्ट्रेशन करायला, कॅस्ट्रेशन. तर आता ती मस्त चांगली होऊन येईल, है ना. टायगरला कोंडून ठेवलेलं सकाळी, तर सकाळपासून टायगर पण शोधतोय, हे कुठे गेले माझे फ्रेंड, कोण मला भेटत नाहीत, काय नाही. है ना तागुली, कुठे गेली तुझी मैत्रीण? हे बघा असं झालंय. बिचारी असायची तर बसलेली, पण येईल तिला 7-8 दिवसात ती रिकवर झाली की तिला पाठवणार आहे. तर मला सांगायचं राहिलं तुम्हाला, तुम्ही बोलत असाल की ताई त्या फिमेल डॉगला काय झालं होतं, तिच्या पाठीमागून ब्लडिंग होत होती, तर काय झालेलं. तर आम्ही डॉक्टरांना आहे ना तिचा फोटो वगैरे पाठवलेला. इथं त्याच टायगरच्या पप्पांनी आहे ना, म्हणजे जिथं ह्या स्ट्रीट डॉगला ज्या ज्या डॉक्टरांकडे घेऊन जातात तर त्यांना त्याचा फोटो पाठवलेला. तर त्यांनी सांगितलं की तिला कॅन्सर झालेला आहे त्या डॉगला, फिमेलला, पण ती चांगली होईल, फक्त 6 इंजेक्शनं घ्यावे लागतील. तर 6 इंजेक्शनं सोडून द्या, एक इंजेक्शनसुद्धा तिने घ्यायला म्हणजे तिला हात लावायला गेलं की ती पळून जाते. तुम्हाला माहिती आहे येडा आणि येडी दोघं असे भित्रे आहेत ना दोघं, हे दोनच ह्या इथले डॉग असे आहेत की अजिबात कोणाच्या जवळ जात नाही, फक्त खायापुरतं येतील ते पण असं ठेवल्यावर नंतर आपण मागे आलो ना मग ते खाणार, असे डायरेक्ट खात नाही. तर ते हातसुद्धा लावू देत नव्हतं आणि असं झालेलं. म्हणून मग आम्ही म्हटलं चला नाही डॉक्टरांनाच बोलून मग तिला आता तिची पण ट्रीटमेंट होईल आणि प्लस त्यामध्ये तिचं ऑपरेशनसुद्धा होऊन जाईल, असं 2 in 1 एकातच दोन्ही कामं होऊन जातील. म्हटलं चला ठीक आहे, 7-8 दिवसामध्ये येईल ती आता. टायगर ते खायचे तुला, तुला कोणतं खाऊ खायचं मला दाखव. तागुली कोणतं खावा खायचं, कोणतं कोणतं तुझं खाऊ कुठं आहे? इकडे वास घेते, कुठे आहे कुठे आहे, चल दाखव, चल कुठे आहे, काय पाहिजे? हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, रॉयल कॅनिन पाहिजे तुला बाबलीला माझ्या. हे रॉयल कॅनिन नाही, हे त्या आणलेला मावशीनी. तर टायगरला माझ्या हे खायचं आहे, मावशी त्या ताईंनी आणलेली ना.
तर मी त्याला देते. ठीक आहे, थांब. आणि टायगर खूप खुश आहे, टायगरला खूप आवडतंय बरं का. हा, बघतो बघ कसा, बघतो बघ कसा. थांब, खा. टायगरला खूप आवडते बरं का हे. हां खावा. तर हे आणलेलं प्युअर पेटचं त्यांनी, पण टायगर खातोय. ठीक आहे, चला. बाकीच्या डॉग्सला सुद्धा मी देते आणि टायगरला पण हेच देते. टायगर, यश तुला माहिती आहे का टायगरला मॅट आणलाय?
काय बोलताय?
हा टायगर, चल तुझा मॅट दाखव.
दाखव.
तो बघ,
वाव,
मग बघितला?
मस्त. टायगरला झोपायला आणलाय.
हा टायगर बस तिथं, बस.
टायगर ये बस इथं.
या या इथं बस या. हा बसा खाली, बसा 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 तिथं. टाकुली बस.
अरे अरे, काढू नको.
अरे मॅट काढायला लागला.
टायगर सोड. मस्त आहे काकी.
मस्त आहे ना?
हा, नरम नरम आहे मस्त.
नरम आणि सरकत पण नाही है ना तागुली?
हा. हा, टायगर साठी मस्त आहे.
तागुली बसा बसा. तुला काय होतंय रे? काय होतंय तुला? ए त्यांच्या मागं लागला.
मी येतो येतो लगेच, कुठं जात नाही, येतो.
अरे झेंडावंदन,
झेंडा वंदन, झेंडा वंदन येतो लगेच.
झेंडावंदन करायला चालले टायगर. तुला येतं का झेंडावंदन करता येतं? हा काय काय मला कुठं सांगू?
नाही, बस घरात जाऊ नको कुठं, जाऊ दे, मला वेळ झालेला आहे.
झेंडावंदन काय काय चाललंय, जाऊ दे, जाऊ दे. भांडतोय.
लवकर येतो, लवकर येतो, लगेच येतो.
हा टायगर ना मला या ना, मला
हा मला आणतो, येऊ नको बाहेर.
मला आलाय ना, आणणार ना?
हा मला आणतो. हा येऊ नको, येऊ नको, येऊ नको, तुला बोललो.
हा आणणार आणणार आणणार. हा हा नाही येणार.
हा येऊ नको, हा येऊ नको.
गुड बॉय.
हा
खिडकीत जाणार, खिडकीत जा बाबुडी बघायला पप्पांना.
ए कोण जमलेत का?
खिडकीत जा.
हा मिला.
त्याला माहिती इकडून चाललेत म्हणून तो इकडून चालला बघायला. ए, मला न्या, मला न्या. अरे इथून नाही जाणार टायगर, इकडून चालले. अरे मला वरडतोय.
हे त्याला घ्या आतमध्ये, तो येईल वर.
ए टायगर घ्या.
अहो तो जातो वरती पालखीवर, न्या ना त्याला.
जायला खालची घेऊन. नको.
काय मी पकडते त्याला, तुम्ही जावा.
ए ए आचार्य तुला.
इकडे या, नाही मार खाणार, लवकर या इकडे. चल त्याला वाटतं तुम्ही इकडे या ना. आता कसं जाणार, आता कुठं जाणार? जावा तुम्ही, आता तुम्ही जावा. मी पकडलाय, जाम जाम पकडलाय.
गेले.
रड जोरात, रड अजून जोरात, रड जोरात. बघू नको त्यांच्याकडे, त्यांच्या माग माग जाशील. ए विमान, तू कुठे चालला? जाऊ नको. टायगर बघ येडा झाले, मागं लागतो बापाच्या. बघ तू लागतो का त्या बापाच्या माग? नाही लागत ना? त्याला सांग जरा. रडतोय बघ कसा. चला घरात नाही, थांब, घरात घेऊन जाऊ याला, घरात घेऊन जाऊ.
चल टायगर.
यश, याला घरात घेऊन जाऊ.
हे German शेपूट.
अय, घरात पण येत नाही.
चल चल टायगर चल.
चल बाबली लय अरे इकडून जायला बसलाय. यस यस, पकड, यस पकड, लवकर या.
ए ए, कुठे जायचं याला? सोड त्याला, सोड.
याला जायचंय वरती. हा बघ, निघ घरात, घरात.
निघ घरात, निघ लवकर घरात.
अरे टायगर, माझ्या हातात लागलं. चल. किती जोरात लागलं बघ मला.
टायगर.
ए, एका पोराला नेलंच नाही.
तो बघा.
जा जा, आता बंद केला. जाऊ दे, मी बसते इथं, मला दम लागला. का बस तू असं करतो आगाऊपणा. तिकडून झालं बघतोय त्या दरवाजानी. सुमित मारल, समीर पण मारल. गप्प बस. Tiger no.
Tiger. Sameer तो बघ.
हे गेला बघ ते आहे, दाखव तिकडून.
ए ए, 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 इकडे या. कुठे आला पळून? अरे बाबा, ऐकत नाही पण नाही एकट्याला.
काकी दरवाजा खोला.
बोललाय, ये चल.
चल टायगर चल चल.
चल ये लवकर. ए, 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 निघ, निघ घरात, निघ, निघ.
ये टायगर टायगर पळवतोय.
बस इथं, बस बस गपचूप. मोठा पप्पाचा लाडका चालला बापाच्या माग माग. हाय ते बघ, काना माग तुझ्या लावून ये. हा माग लागतोय. बारीक राहिलास आता, आता बारीक राहिलास. हा आपली फॅमिली बोलते की टायगरचं लग्न करा म्हणून, आणि टायगर येडावाडी करतोय अजून बारीक पोरांवानी. बघ ना, सगळे सबस्क्रायबर बोलतात टायगरला आता पोरगी बघा, एक सुनबाई आणा घरात. आणि टायगर झाला येडा, पप्पाच्या मागं फिरतोय बारीक पोरांवानी अजून. हा लग्न करायचं त्याला, बघायची आता एखादी कार्टून.
लग्न करायचं.
इथंच बसून राहा, कुठं जायचं नाही. लग्न करायचं आहे ना तुझं? लग्न करायचं टायगर? नाही म्हणा मम्मा, मला नाही आवडत, मी छोटा आहे अजून, मी छोटा आहे, मी लग्न नाही करणार आहे ना. हा, येणार येणार, पप्पा येणार आहेत. रडतोय बाजून. बस इथंच बस, बस तिथंच. चालला माग येडा.